येवला येथे महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी ठिकठिकाणी साजरी येवला नाट्यगृह व छगन भुजबळाच्या संपर्क कार्यालय येथे वसंत पवार व दीपक लोणारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली या प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच येवला येथील सत्यशोधक सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड भगवान चित्ते यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी साजरी करण्यात आली या प्रसंगी केळीचे वाटप करण्यात आले या प्रसंगी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी सचिन सावित्रीबाई फुलांचा फुल्यांचा छत्रपती शिवाजी बाबासाहेब महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुण्यतिथी आहे या का क्रांती स्त्रियांनी दीडशे वर्षापूर्वी प्रथम शाळा काढून या देशातील शिक्षण व्यवस्थेला सुरुवात केली आणि आज स्त्रिया शिकायला लागल्या आहेत शेतकऱ्यांचा आसूट लिहून शेतकऱ्यांना न्याय मिळायला पाहिजे यासाठी पहिल्यांदा लढणारा हा महापुरुष महात्मा ज्योतिराव फुले पण आज शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे की सोयाबीनला भाव नाही शेतीमालाला भाव नाही आणि येणारं सरकार हे भांडवलदारी दार सरकार येत आहे तर त्या देशातील शेतकऱ्यांना कारागिरांना दलितांना श्रमिकांना आदिवासींना आपला शत्रू कोण आणि मित्र कोण हे समजायला राज नाही अशी धूळ फेक केली गेली आहे की जे सर्वात जास्त भांडवलदारांना मदत करणार सरकार या देशात आलेले आणि त्या देशाला आज मतदान होत आहे हे आश्चर्याची बाब आहे आणि थोड्या दिवसात लोकशाही संपवतात येणार आहे जशी रशियात लोकशाही संपली निवडणुकीच्या मतपेढीतून निवडणुका बंद केल्या एकतर्फी निकाल लावून सत्तेवर आरोड झालेली ही प्रतिगामी शक्ती गरीबाला अधिक गरीब, गरीब करणार आहे श्रमिकांना अनेक श्रमिक करणार आहे आणि हे व्यवस्था आपल्याला दारिद्र्य धाकलणारी आणि शेतकऱ्यांचे दुश्मन हे सरकार आहे